नमस्कार, आम्ही आठव्या वर्गातील मुलं. आज आम्ही कंपासातील साहित्याची माहिती करून घेणार आहोत.
नमस्कार, मी आहे कर्कटक. माझी मदत दोन रेषाखंड एकरूप आहेत का नाही ते तपासण्यासाठी होते.
नमस्कार, मी कंपास. माझी मदत गणित विषयातील वर्तुळ काढण्यासाठी तसेच रेषाखंड काढण्यासाठी होते.
नमस्कार, मी मोजपट्टी. माझ्या मदतीने रेषा व रेषाखंड, त्रिकोण व चौकोन यांच्या मदतीने बाजूची लांबी मोजू शकणे. तसेच माझ्या प्रत्येक एककाला 10 भाग केलेले असतात, त्यांना मिलीमीटर असे म्हणतात. माझ्या प्रत्येक एककाला सेंटीमीटर असे म्हणतात.
नमस्कार, मी कोनमापक. माझा वापर कोन मोजण्यासाठी होते. माझ्यावर 0 अंश पासून ते 180 अंशपर्यंतचा माप आहेत. माझ्या मध्यभागी 90 अंशाचे माप असते.
नमस्कार, मी गुन्ह्या. माझा वापर काटकोन मोजण्यासाठी होतो व समांतर रेषा काढण्यासाठी होतो.